शिवलीलामृत ग्रंथ सारांश. अध्याय 13. दक्षयज्ञाचा विध्वंस, त्रिपुरदहन, शिवपार्वती विवाह, स्कंदाचा जन्म, तारकासुराचा वध. श्री गणेशाय नमः. दक्षयज्ञाचा विध्वंस. सूत सांगतात, प्रजापती दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात सतीचा भयंकर अपमान दक्षाने केला. तो सहन होऊन देवी सतीने अग्निसमर्पण केले. हे वृत्त शंकराला समजताच त्याने उग्रावतार धारण केला व त्याने दक्षाचा वध केला. पण परत दक्षाच्या शरीरावर बोकडाचे मस्तक बसवून त्याला जिवंत करून शंभो तपश्चर्येला निघून गेले. दाक्षायणी जी सती या नावाने ओळखली जाते, तिने हिमालय पर्वतराजाची कन्या पार्वती म्हणून पुन्हा जन्म घेतला. ती अत्यंत शिवभक्त होती. तिने मनाने शंकराला पती म्हणून वरले होते. तारकासूर, तायकाक्ष, विद्युन्माली हे तिघे शिवभक्त होते. त्यांना अनेक वर प्राप्त होते म्हणून ते उन्मत्त झाले होते. शंकरांनी पाशुपत्य अस्त्राचा पराभव करून तारकासुराच्या पुत्रांचा नाश केला. ते ऐकून तारकासूर खवळला. तारकासुराचा वध हा शिवपार्वतीच्या पुत्रापासून होणार हे विधिलिखित होते. शिवाची तपश्चर्या भंग करून त्याला विवाह करायला तयार करण्यासाठी देवांनी मदनाची मदत घेतली. पण शंकराने मदनाला भस्मसात केले. मदनपत्नी रती हिला शोक अनावर झाला तेव्हा इंद्राने तिचे सांत्वन केले. द्वापार युगात तुमचे मिलन होईल असे सांगितले. शिवपार्वती विवाह. इकडे उमेने शिवप्राप्तीसाठी घोर तपश्चर्येला सुरुवात केली. त्यायोगे प्रसन्न होऊन शिवाने उमेला पत्नी म्हणून स्वीकारले. मोठ्या आनंदाने शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. स्कंदाचा जन्म. तारकासुराचा अन्याय दिवसेंदिवस वाढतच चालला होता. सगळ्यांना त्याने त्राही भगवान करून सोडले. शिवपार्वती एकांतात असता अतिथी म्हणून आलेल्या अग्नीला पार्वतीने शिवतेज भिक्षा म्हणून दिले. अग्नीने ते 6 कृतिकांना दिले. त्यायोगे त्यांना गर्भधारणा झाली. त्यांनी भयभीत होऊन गर्भत्याग केला. तेव्हा एक चमत्कार घडला. ते साही गर्भ एकत्र होऊन एक दिव्य बालक जन्मले. कृतिका नक्षत्रावर जन्म झाल्यामुळे त्याचे नाव कार्तिकेय. यालाच स्कंद या नावानेही ओळखतात. तारकासुराचा वध. तारकासूर आणि देव यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. देवांनी स्कंदाला सेनापती पद दिले. तारकासूर आणि स्कंद यांच्यात मोठे युद्ध होऊन अखेर स्कंदाने तारकासुराचा वध केला. सर्वांना आनंद झाला. पार्वतीने स्कंदाला विवाह करण्याचा आग्रह केला, पण त्याने तो नाकारला. सूतांनी स्कंदपुराणातील ही कथा सर्वांना सांगितली. तिचे श्रवण केल्याने सर्व दुःखे दूर होतात. श्रीसांबशिवार्पणमस्तु. क्रमशः.
हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. ओम नमः शिवाय. नमो भगवते रुद्राय. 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 नमो भगवते रुद्राय.